बुधवार दिनांक 13 मार्च रोजी सिन्नर शहरात माँ राजलक्ष्मी मंदा यांचे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले. दिनांक 12 फेब्रुवारीपासून तामिळनाडू येथील मदुराई या शहरातून माँ राजलक्ष्मी यांनी आपला प्रवास दोन चाकी या गाडीवरून सुरू केला आहे. त्या बुधवार दिनांक 13 मार्च रोजी सिन्नर शहरात आल्या असून त्यांचा 31 दिवसांचा प्रवास पूर्ण झालेला आहे आणि त्याचबरोबर 9000 किलोमीटर त्यांनी स्वतःच्या दुचाकी गाडीवरून हा प्रवास पूर्ण केलेला आहे. दिनांक 18 एप्रिल रोजी त्यांच्या या प्रवासाची सांगता दिल्लीमध्ये होणार आहे. एकूण हा प्रवास 21,000 किलोमीटरचा आहे. या देशातल्या वेगवेगळ्या शहरांमधून व वेगवेगळ्या राज्यांमधून त्यांचा प्रवास होणार आहे. माँ राजलक्ष्मी मंदा या अतिशय उच्च शिक्षित आहेत. त्यांनी LLB केलेले असून त्यांनी दिल्ली येथील सुप्रीम कोर्टामध्ये वकिली केलेली आहे. तरी त्या आज अविवाहित असून त्या संत आहेत. 9.5 टनाचे वेट पुलिंगमध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा त्यांचं नाव हे नोंदवलेलं आहे. 2014 ते 2022 या कालावधीमध्ये त्यांनी संपूर्ण देशाची 1,47,000 किलोमीटर अशी भ्रमंती त्यांच्या दोन चाकी बुलेट या गाडीवर केलेली आहे. मोदी सरकारने 370 हा कलम हटविल्यानंतर कन्याकुमारी ते काश्मीर अशी सुद्धा दोन चाकी गाडीवर यात्रा केलेली आहे. आता सुद्धा त्यांची सिन्नर शहरामध्ये आलेली रॅली ही यात्रा मदुराई ते दिल्लीपर्यंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा निवडून यावे यासाठी ही यात्रा रॅली आयोजित केलेली आहे. या संपूर्ण रॅलीमध्ये एक बार मोदी सरकार, वोट फॉर मोदी सरकार, त्याचबरोबर अब की बार 400 पार अशा प्रकारच्या वेगवेगळ्या घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आलेला आहे. माँ राजलक्ष्मी मंदा यांच्यासोबत 20 भाजपा कार्यकर्ते त्यासोबत तामिळनाडू येथून निघालेले आहेत. सिन्नर शहरामध्ये त्यांचं स्वागत सिन्नर विधानसभा प्रमुख जयंत बाबू आव्हाड, जिल्हा सरचिटणीस मीरा सानप, प्रियंका द्विवेदी, रुपाली काळे, विष्णू काकड, विष्णू सानप, संकेत काकड, ओंकार सानप व नाशिक शहर सरचिटणीस ऋषिकेश आहेर आदींच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी मोठ्या संख्येने भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. माँ राजलक्ष्मी मंदा यांनी पुन्हा मोदी सरकार निवडून आल्यावर सिन्नर शहरात येण्याचे आश्वासन दिले. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आज तामिळनाडूच्या राजलक्ष्मी मंदा म्हणून आलेल्या आहेत. तर त्या आपल्या नरेंद्र मोदी, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या प्रचारासाठी तामिळनाडू मदुराई इथून त्यांनी बाईकवर प्रवास चालू केलेला आहे. तर पूर्ण प्रवास हा 21,000 किलोमीटरचा आहे. तर आतापर्यंत त्यांनी सिन्नरपर्यंत 9,000 किलोमीटर प्रवास केला आहे आणि 11,000 किलोमीटर प्रवास बाकी आहे. तर त्यांनी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सिन्नरच्या कार्यालयामध्ये भेट दिली. त्यांचा आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने, तालुक्याच्या वतीने आणि शहराच्या वतीने मी स्वागत करते आणि अभिनंदन करते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक महिला काष्टी पातळावर मोदीजींच्या आपल्याला जे छान असं पंतप्रधान म्हणून नेतृत्व लाभलेलं आहे, त्या नेतृत्वाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्या तामिळनाडूमधून तर दिल्लीपर्यंत जो प्रवास करत आहे ते एकदम कौतुकास्पद आहे. आणि त्यांनी आपल्या सिन्नरमध्ये येऊन भेट दिली, त्यानंतर त्यांचं आपल्याला ओळख झाली. तर त्या वेल एज्युकेटेड अशा लेडीज आहे आणि तरीही त्यांनी मोदीजींच्या प्रचारासाठी एवढा मोठा प्रवास केला, त्यासाठी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने पुन्हा त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करते. त्यांचं शिक्षण हे तामिळनाडूतील मदुराई येथे BCom होऊन LLB झालेले आहे आणि त्या सुप्रीम कोर्टामध्ये पेशाने वकील आहेत. तरी पण त्यांनी देशकार्यासाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मी पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करते.
आता राजलक्ष्मी मंदा या तमिळनाडू ते दिल्ली असा 21,000 किलोमीटरचा प्रवास आपल्या बाईकवर करताय. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या या सगळ्या विकसित भारताचा संकल्प घेऊन my vote for Modi, my vote for nation हा नारा घेऊन आदरणीय राजलक्ष्मी मंदा या प्रवास करत आहेत. तरी त्यांच्या या शुभ कार्याला मी आमच्या सदिच्छा व्यक्त करतो आणि त्या घेत असलेले कष्ट यावेळेस नक्कीच फळाला येतील आणि अबकी बार 400 पार हा नारा 100% सार्थ होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सिन्नरकरांच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने एक आगळा वेगळा दिवस आणि वेगळ्या प्रकारच्या आनंदाचा दिवस. आज या सिन्नर शहरामध्ये माँ राजलक्ष्मी मंदा यांनी प्रवेश केला. खरं तर ह्या तमिळनाडूच्या मदुराई येथील या महिला या संत आहेत, त्या अविवाहित आहेत. त्यांनी त्यांचं पूर्ण जीवन देशासाठी अर्पण केलेलं आहे. एक वेगळा ध्येय घेऊन ते एक मोटरसायकल रॅली घेऊन मदुराईपासून निघालेले आहेत, त्या दिल्लीपर्यंत पोहोचणार आहेत. आतापर्यंत जवळपास एक महिन्यापेक्षा जास्त कालावधीमध्ये त्यांनी 9,000 किलोमीटरचा प्रवास केलेला आहे. उर्वरित 11-12 हजार किलोमीटर असा एकंदरीत 21,000 किलोमीटरचा प्रवास करून त्या दिल्लीला पोहोचणार आहेत. ह्या संपूर्ण प्रवासामागे एकच ध्येय, वोट फॉर मोदी. या देशाचा पंतप्रधान पुन्हा एकदा मोदींनी व्हावं, जेणेकरून मोदींनी ह्या देशाचा विकास करावा, हे एकमेव धोरण ही माऊली घेऊन निघालेली आहे. यांच्याबद्दल माझ्या आधीच मीराताईंनी सांगितलं की त्या उच्च शिक्षित आहेत, त्या LLB झालेल्या आहेत, सुप्रीम कोर्टात सुद्धा त्यांनी प्रॅक्टिस केलेलं आहे. या व्यतिरिक्त गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे. वेट पुलिंग 9.5 टनाचं वजन ओढण्याचा Guinness book of world record पहिल्या हिंदुस्थानी महिला असं त्यांचं नाव आहे. म्हणजे ही महिला मनाने तर तंदुरुस्त आहे, शरीराने सुद्धा तंदुरुस्त आहे.
आतापर्यंत तिने 2014 ते 2022 पर्यंत 1,47,000 किलोमीटर प्रवास केलेला आहे. प्रचंड मोठा प्रवास हा दोन चाकी गाडीवर त्यांनी प्रवास केलेला आहे. कलम 370 रद्द झाल्यानंतर कन्याकुमारी ते काश्मीर अशा प्रकारचा प्रवास सुद्धा आदरणीय राजलक्ष्मी मंदा यांनी केलेला आहे. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
Vote for Modi, vote for nation, अब की बार 400 पार, ये नारा लेते हुए 12 तारीख मदुरई तमिलनाडु में हम इस यात्रा को शुरू किए हैं और मदुरई तमिलनाडु होते हुए तमिलनाडु, आंध्रा, तेलंगाना, कर्नाटका, गोवा कंप्लीट करके अभी महाराष्ट्र में आए हैं. पूरा तमिलनाडु से दिल्ली तक 21,000 किलोमीटर 65 दिन और 15 राज्यों में वोट फॉर मोदी का हम अभियान चला रहे हैं. इसी के दौरा पे हम नासिक से आज सिन्नर पहुंचे हैं और सिन्नर तालुका में हमको बहुत भव्य स्वागत किए हुए जयंत जी को, मीरा ताई जी को, रूपाला जी को और पूरा कार्यक्रम जो देख रहा है ऋषिकेश जी को, हितेश जी को, प्रियंका को, सबको हम अपनी तहे दिल से हृदयपूर्वक धन्यवाद देते हैं. और हमारा ये कैंपेन 21,000 का जर्नी, मोदी जी एक और बार प्रधानमंत्री बने, भारत के विकास के लिए, भारत को विश्व गुरु बनाने के लिए और महिलाओं को संरक्षण करने के लिए, युवाओं को अभिवृद्धि पे लाने के लिए एक और बार, एक और बार मोदी जी प्रधानमंत्री बनने का जरूरत है. और इस मुहिम को, इस भाषा को, हमने इस चीज को जन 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 तक पहुंचाने के लिए हम लोग ये प्रयास कर रहे हैं और 21,000 का प्रवास कर रहे हैं. और आपकी मीडिया के माध्यम से पूरा भारत वासियों को, पूरा महाराष्ट्र वासियों को हमारा निवेदन यही है, आपका वोट बहुत अमूल्य है. एक एक वोट देश के लिए करिए, एक एक वोट देश का अभिवृद्धि के लिए करिए और मोदी जी को वोट करके देश को बचाइए और आप हमारा देश को आगे बढ़ाइए. इसी निवेदन के साथ हम यात्रा करते आए हैं और यहाँ से हम शिरडी होते हुए आज औरंगाबाद जाएंगे.